थेंब बुद्ध, एक थेंब महावीर, जमलंच तर एक थेंब पैगंबरही द्या माझ्या पोराला. सिस्टरीनबाई, पोलिओ, गवार आणि धनुर्वाताबरोबरच एक थेंब बुद्ध, एक थेंब महावीर आणि जमलंच तर एक थेंब पैगंबरही द्या माझ्या पोराला, कारण दंगलीच्या हंगामात दिवस गेलेत मला. बाळंतपणाच्या आधीच मी माझ्या आईला बोलले, पोराला पांढऱ्या कपड्याच्या कप पांढऱ्या रंगाच्या कपड्यात गुंडाळ, बाकीच्या कुठल्याच रंगाचा भरवसा नाही आपल्याला. पोराला पांढऱ्याच रंगाच्या कपड्यात गुंडाळ, बाकीच्या कुठल्याच रंगाचा भरवसा नाही आपल्याला, कारण जातीच्या नावा नाही भरोसा आपल्याला. जातीच्या नावापेक्षा मातीशी नाळ जुळावी माझ्या पोराची. म्हणून नामदेवाच्या वाटीतलं तूप, तुकारामाच्या उसाचा रस आणि मौलवीच्या ईदची खीरही पाजली पटापटा, तरी वजन कमीच भरलं माझ्या पोराचं. बहुतेक वजनाचं कारण भजनच असावं तुकोबांचं. संचारबंदीमुळे कीर्तनं भजनं झालीच नाही दंगलीच्या काळात. चार ओव्या.
अंगाराख ही फासून, आमचं जगण मसान, आमचं मरण मसान. पडे गिन्यानात माती मिळे, पडे गिन्यानात माती, गुंग झाली कशी मती, मिळे मसान हाकटी, बारा मास दिस राती, कस बाहेर निघना कोण ऐकना गऱ्हाण, आमचं जगण मसान, आमचं मरण मसान. झुरत या येडपीस मन जळत यात, दूर होईन कशान अठरा विश्व दारिद्र्यात. होई जिथ अंत तुमचा, होई जिथ अंत तुमचा, आमची सुरुवात तिथून. आमचं जगण मसान, आमचं मरण मसान. हाय रे म्हणे बाबा दूध शिक्षण वाघिणीच, हाय रे म्हणे बाबा दूध शिक्षण वाघिणीच, वर कवच कुंडल संरक्षण कायद्याच. अशी घडली घटना, अशी लिहिली घटना, आम्ही ता आम्हा तारी संविधान. आमचं जगण मसान, आमचं मरण मसान. दूर झाली एकदाची मनातली भीती सारी, सारी सरे फरफट जाता शिक्षणाच्या दारी. नको शंकराचं दान आम्हा, नको हरिश्चंद्राचा मान, आम्ही घेऊ आता हाती वही पुस्तक लिखाण.
झालं जगण आसान, आता दिसना मरान. आमचं जीवन शिक्षण, आमचं मरण शिक्षण, आमचं जीवन शिक्षण, आमचं मरण शिक्षण.
वो बीते दिन की बातें, वो प्यारे दिन की बातें. आओ सुने सुनाए वो बीते दिन की बातें, वो प्यारे दिन की बातें. अब दर्द है फकत ये, सिर्फ आदमी है जिंदा, इंसान मर गया है. सिर्फ आदमी है जिंदा, इंसान मर गया है. और अगला बंद देखिए कि एक वो भी था जमाना, मौसम बड़ा सुहाना. एक वो भी था जमाना, मौसम बड़ा सुहाना, बाकी न थी गरीबी, बाकी न थी अमीरी, सब एक छत के नीचे, आगे न कोई पीछे. सब एक छत के नीचे, आगे न कोई पीछे, हंसते थे सारे मिलकर, चेहरे न थे बदलकर. हंसते थे सारे मिलकर, चेहरे न थे बदलकर. अब क्या कहूं मैं यारो, सब कुछ बिखर गया.
तुळशीची माळ. देवाचा रंगही कसा आहे? काळ्या सावळ्या भक्तांचा देवही काळा, काळ्या सावळ्या भक्तांचा देवही काळा, आपलाच तू वाटतोस म्हणून लाखो होती गोळा. ज्ञानबा तुकाराम युगे अठ्ठावीस अठ्ठावीस बारा, ही परंपरा आहे, अठरा पगड जातींची परंपरा. ज्ञानबा तुकाराम युगे अठ्ठावीस वारी, गोरा चोखा यांचा तूच एक कैवारी. सामान्यांचा तू आहेस असामान्य देव, सामान्यांचा तू आहेस असामान्य देव, हे तुझं सामान्यत्व असंच.